सो हॅलो मित्रांनो, आता आम्ही चाललोय जव्हारला. जव्हारला फिरायला चाललोय.
तुला पाहिजे रे सगळा
तर चला आज करू जव्हार टुरिझम, जव्हार पर्यटन. सचिन, तुला काय वाटतंय, जव्हारला किती दिवसातून चालला?
एखाद महिना.
हा
आपले कालमांडवीला गेलेले तेव्हा.
हा कालमांडवीला गेल, त्याच्यानंतर परत गेलेलंच नाही. चला आज तुम्हाला फिरवतो जव्हार पर्यटन शहर. आम्ही प्रवास करतोय वाडा मलवाडा रोड जव्हार. वाड्यातून मलवाडा रोड हा लय डेंजर आहे, तुम्हाला दाखवतो. एवढा काही असा काही जंगल आहे, आम्ही जंगलामध्ये तर थांबलोय आता सध्या. सो मित्रांनो, आता आम्ही पोचलोय जव्हार पर्यटन शहरामध्ये. इथून स्टार्ट होतो आपला जव्हार पर्यटन. हा मागे बोर्ड बघू शकता, हा समोरचा बोर्ड. आणि इथे एक छानसा एक स्पॉट आहे, ते स्पॉटवर मस्त दरी दिसते, समोरचा डोंगर दिसतो, सॉरी समोरचा पठार दिसतो. चला मस्त असा व्ह्यू बघू, व्ह्यू पॉइंट एक छानसा. जव्हारमध्ये घुसता घुसता मन फ्रेश करून जा इथून. इथूनच्या किती वॉटरफॉल दिसतात ना ते मी तुम्हाला दाखवतो. अरे व्हिडिओ में हाय. चला निघलो ते लोकेशनवरून. वा, पण गाणी कुठं लागल्यात? हा लागल्यात, अटकल्या. चला हे रायडर लोक आल्यात आपला जव्हार पॅलेस बघायला.
गाईज, आपण नेक्स्ट लोकेशनला आलो आहे. जव्हारचा हा मोस्ट फेमस राजवाडा, जिथे खूप सारी पब्लिक आता तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये. आपलं रवी दादा, कि कधी आलात कधी तुम्ही? हां, आता कोण कोण?
आता एवढ्यात आलो. दोघं पण आहेत.
वहिनी? हां, चालेल चालेल. काही जिथे ना काहीतरी आवाज येते, तुम्हाला दाखवतो. अरे यार, एवढा दरवाजे के आगे दरवाजा, दरवाजा बघाय गेलतो, बाहेरच्या दरवाजातून आतला दरवाजा बघाय.
अरे यार, त्याच्या पण तिकडं
हा, सेफ्टी फुल आहे राजवाड्याला.
सेफ्टी फुल सेफ्टी फुल आहे. आवाज पण बाहेर, आजचा आवाज बाहेर नाही येत बोलण्याचा.
हो, यो राजवाड्याची बॅक साईड अशी आहे, ती पण भारीशी, एक नंबर. हे बघा, हे आहे बॅक साईड राजवाड्याची. हा राजवाडा बांधण्यासाठी जो दगड वापरला आहे तो विक्रमगडमधील साखरा या गावातून आणलेला आहे, अशी मला सूत्रानुसार माहिती मिळाली. तो तुम्हाला पूर्ण बोर्ड दाखवत होतो. तेव्हा कधी तुम्ही या पॅलेसला भेट द्याल तर नक्की ही माहिती वाचून जावा. तुम्हाला दाखवतो ती बोर्ड. व्हिडिओ पोस्ट करून तुम्ही ही माहिती वाचू शकता या राजवाड्याबद्दल. एवढी माहिती दिलेली आहे या ठिकाणी, नक्की वाचा, थोडासा इतिहास कळेल आपल्या या राजवाड्याचा जव्हारच्या. चला आता आपण आपण जाऊ पुढे.
पडते रे लगेच नाही झाला झाला आला ते पण बहुत खतरनाक तरीके से सब दिख रही है.
ओ my God, ही गर्दी कसं आहे.
ओ भाई साहब, यहाँ क्या है?
I love नाही, we love Jawhar.
हो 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 मी आलो आता इथं लव पॉईंटला ना. लव पॉईंटला किती क्राऊड आहे, एवढी गर्दी. हो हो हे बघ, यो राहिला लव पॉईंट, जव्हारचा मोस्ट फेमस लव पॉईंट म्हणजे हनुमान पॉईंट. असा काही सीन आहे. मित्रांनो, असा काही व्ह्यू आहे या लव पॉईंटचा. लव पॉईंटच जास्त बोलू कारण ते जो हनुमान मंदिर आहे तिथे कमी जातात ना, तिकडं लव पॉईंट हे तिथं जास्त जातात. त्याच्यामुळं हे पॉईंटला हनुमान पॉईंट नाही तर लव पॉईंट मी सांगितलं. बाकी व्ह्यू तर खूपच सुंदर दिसतो इथून पण, बघितलाच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. बाकी मित्रांनो, नेक्स्ट लोकेशनला आलो आहे. लोकेशनचं नाव आहे Hiradpada waterfall. याआधी आम्ही दाभोसाला जायचा प्रयत्न केलेला, बट तिथे गर्दी खूप असल्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. आणि त्याच्याच वर असलेला Hiradpada waterfall, या वॉटरफॉलवर आता आलो आहे. सो वरून पण कसा दिसतो तो बघितलाच असेल. आणि आता तुम्हा तुम्हाला थोडा अजून लोअर व्ह्यू पॉईंटनी दाखवतो. मतलब इथं दोन व्ह्यू पॉईंट आहेत, एक वरून आहे एकदम हायेस्टवाला, तो त्यावरतीच आपल्याला चढायला लागतं आहे केबिनमध्ये. आणि त्याच्यानंतर <clears throat> plain भागावरून एक तो उभा राहून आपण बघू शकतो, तिथं गाड्या वगैरे पार्किंग करू शकतो. आणि त्याच्यानंतर एक हा लोअर व्ह्यू पॉईंट आहे Hiradpada वॉटरफॉलचा. हा इथे एक मस्त बनवलेला असा छानसा पॉईंट. सो इथं आता आम्ही उतरतो. हे बघा, असं अशा पायऱ्या आहेत आणि अशा पायऱ्यांना उतरावं लागतं. Okay, so enjoy the enjoy this small waterfall, कारण पाऊस बंद झालेला आहे आणि आज पंधरा ऑगस्ट, त्याच्यामुळं कम्प्लिटली ऊन होता, आज पूर्ण दिवस ऊन होता. तर चला एन्जॉय करा.
वाटतं वॉटरफॉल. सो असा काहीसा वॉटरफॉल आहे ना. खाली पोरा पण गेल्यात. ते बघ, ते आम्हाला ओरडून दाखवते.
काय तुम्ही याय.
<laughs> हा, ते आम्हाला बोलवतात, तुम्ही या इथं मग, बट आम्ही नाही जाणार. लांबूनच व्ह्यू भारी दिसतो, जवळून भयानक पण असू शकतं ना, आपल्या जीवाला हानिकारक पण असू शकतं, त्याच्यामुळं लांबूनच बघा. ह्या ठिकाणाहून किती सुंदर सीन दिसतो बघा हिरडपाडचा. हो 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 बघा. तर मित्रांनो, बहुत जबरदस्त पद्धतीने आपण जव्हार पर्यटन स्थळे एक्सप्लोअर केलेलं आहे आणि जव्हार पर्यटनाची थोडकीच ठिकाणे मी एक्सप्लोअर केल्यात. त्याच्यानंतर अजून एक आपण नेक्स्ट पार्ट बनवू, त्याच्यामध्ये जे राहिलेले पॉईंट आहेत ते आपण एक्सप्लोअर करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आपल्या कमेंटद्वारे पोचवा माझ्यापर्यंत. तर भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.